नमस्कार, दीपावली निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, दीपावलीमध्ये आपण जो अभ्यंग स्नान करतो, प्रामुख्यानं त्या अभ्यंग स्नानाचं महत्व काय आहे या संदर्भात संदर्भात हा व्हिडिओ आपल्याला आज मी घेऊन येत आहे आणि अत्यंत खूप महत्वाचा असा व्हिडिओ आहे. अभ्यंग ही एक प्राचीन दिनचर्या आहे. प्रामुख्यानं अंगभर शरीराला पूर्ण तेल लावून मालिश केलं ते आणि नंतर उष्ण पाण्याने स्नान केलं जातं. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं सुगंधी उठणे लावणे ही एक पद्धत आहे. उठण्याची प्रक्रिया जी आहे ती प्रामुख्यानं प्राचीन जे आयुर्वेदिक ग्रंथ आहेत त्या ग्रंथामध्ये प्रामुख्यानं चरक संहिता असेल किंवा सुश्रुत संहिता असेल किंवा आहारांग संहिता असेल, यामध्ये प्रामुख्याने तुम्हाला सविस्तर वर्णन केलेलं आहे. आता सुगंधी उठणं बनवण्यासाठी प्रामुख्याने आपल्याला काय केलं तर तर कोणते सुगंधी पावडर वापरले जाते? चंदन पावडर असते प्रामुख्यानं, हरिद्रा पावडर असते, त्याचप्रमाणे त्रिफळा पावडर असते, जटामासी असते आणि आपल्या मसाल्यामध्ये असणाऱ्या इलायची, त्या सर्व पावडरांचं मिश्रण करून आपल्याला सुगंधी उठणं बनवलं जातं. आता सुगंधी उठणे वापरणे याचा फायदा काय होतो आपल्याला, तर आपली शरीर त्वचा जी आहे ती मुलायम राहते, मऊ राहते, अतिरिक्त झालेलं तेल जे आहे ते शोषून घेतलं जातं आणि प्रामुख्यानं वात संतुलन ठेवायचं काम हे सुगंधी उठणं, दोष संतुलन ठेवायचं काम सुगंधी उठणं करतं. वात, पित्त आणि कफ या त्रिदोषाचं संतुलन ठेवायचं काम सुगंधी उठणं करतं. मित्रांनो, सुगंधी उठणे लावण्याचे फायदे आता आपण पाहणार आहोत. सुगंधी उठण्याचे फायदे काय, तर त्वचा स्वच्छ ठेवण्यासाठी प्रामुख्यानं सुगंधी उठण्यामध्ये असणारे जे आयुर्वेदिक घटक आहेत या घटकामुळे त्वचा आपली स्वच्छ राहते, सुगंधी राहते. प्रामुख्यानं प्रामुख्यानं ॲक्ने असेल, पिगमेंटेशन असेल, स्कर्स असेल, याला नियंत्रण ठेवायचं काम सुगंधी उठणं करतं. मुख्याने सुगंधी उठणे लावण्यामुळे सूर्यप्रकाशामुळे त्वचेचे जे नुकसान होते ते नुकसान टाळण्यास मदत होते. मित्रांनो, दुसरा मुद्दा आहे त्वचेला चमक आणण्यासाठी. प्रामुख्यानं सुगंधी उठण्यामध्ये आपल्याकडे असणारं बेसन पीठ वापरलं जातं. या बेसन पिठाचं कार्य काय असतं, तर मृदू झालेली त्वचा जी असते आपली ती त्वचा नष्ट करायचं काम हे प्रामुख्याने बेसन पावडर करतं किंवा बेसन पीठ करतं आणि त्याच्यामुळे सुंदर मुलायम त्वचा बनण्यास मदत मिळते. त्याचप्रमाणे सुगंधी उठण्यामध्ये चंदन पावडर जर आपण मिक्स केली तर शरीरावरती जे आपण मालिश केलेलं तेल आहे, अतिरिक्त तेल आहे, ते शोषून काढून घेण्याचं काम प्रामुख्याने चंदन पावडर करतं. उठण्यामध्ये दूध जर आपण मिक्स केलं तर जे शरीरावरती आपल्या काळे डाग पडलेले आहेत ते काळे डाग काढून टाकायचं काम या दुधामुळे होतं. म्हणजेच सुगंधी उटण्यामध्ये आपण प्रामुख्यानं हळद जर वापरली तरी सुद्धा एक सौंदर्य वाढण्यासाठी आपल्याला खूप मदत मिळू शकते. हळद वापरू शकतो आपण, दूध वापरू शकतो, या चंदन पावडर वापरू शकतो, या बेसन पीठ वापरू शकतो, या या सर्वांचं एकत्रित मिश्रण करून जर आपण सुगंधी उठणं जर आपल्याला लावलं आणि नंतर आपण अभ्यंग स्नान जर केलं तर आपल्या सुंदर त्वचा व्हायला मदत होते. मित्रांनो, तिसरा पुढचा फायदा आहे की अनावश्यक केस काढण्यासाठी. आपल्या शरीरावरती जे अनावश्यक केस वाढले असतात हे केस काढण्यासाठी प्रामुख्याने सुगंधी उटण्याचा आपल्याला खूप फायदा होतो. त्यामध्ये प्रामुख्यानं ज्यावेळेस आपण शरीरावरती सुगंधी उठणे आपण लावतो किंवा घर्षण करतो, घासतो आपण, त्यामुळे काय होतं की शरीरावरती जे केस असतात ते केस अतिसौम्यपणे नैसर्गिकपणे ते केस निघण्यासाठी मदत होते. त्यामुळे अनावश्यक केस आहेत ते आपल्याला या सुगंधी उठणे लावण्यामुळे निघून जाण्यास मदत होते. त्यानंतर थंडी दिवसामध्ये त्वचा आपली कोरडी पडते आणि कोरडी पडलेली त्वचा जी असते परिणामी अगदी त्या त्वचेची आग सुद्धा होते. जर आपण अशा अवस्थेमध्ये सुगंधी उठणे जर आपल्याला लावले तर आपली त्वचा कोरडी पडणार नाही. आता जसं आपलं वय वाढत जाईल तसं आपल्या शरीरावरती वयाच्या खुणा आपल्याला जाणवतात, त्या सुरकुत्या पडणे असं म्हणतो आपण. किंवा आपल्या वयाच्या खुणा जर आपल्याला कमी करायच्या असतील तर आपण नियमितपणे सुगंधी उटण्याचा जर आपण अं, अभ्यंगमध्ये स्नानामध्ये आपण जर वापर केला तर या खुणा आपल्या काय होतात, नष्ट होतात. प्रामुख्यानं हळद, हळदीमध्ये ब्लिचिंग असतं आणि ते आपल्याला जे एजिंगच्या खुणा नष्ट करायला कारणीभूत ठरू शकतं. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.